जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
अमृत महोत्सवी 78व्या भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून मनपा शाळा क्रमांक 19 मध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा व उदय वार्ता न्यूज मीडिया मार्फत मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिर तसेच मार्गदर्शन शिबिर संपन्न. संविधानिक भारताचा चौथा स्तंभ पत्रकारिता आणि ही पत्रकारिता फक्त बातमीपुरती मर्यादित न ठेवता आपण ही प्रथम ही भारतीय व अंतिम ही भारतीयच ही संकल्पना जनमानसात रुजावी आणि आपणही समाजाचं देणं लागतो या अनुषंगाने मिरज येथील मगदूम मळा मनपा शाळा क्रमांक 19 येथे विद्यार्थी व पालकांची मोफत आरोग्य व उपचार शिबिर व विद्यार्थी पालक मार्गदर्शना बरोबर लहान शालेय विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमासाठी अध्यक्षीय मार्गदर्शक म्हणून प्राध्यापक डॉक्टर गौतम सावंत प्रज्ञासूर्य सर, माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा, तर प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ डिजिटल मीडिया सांगली जिल्हा राहुलजी मोरे, कार्याध्यक्ष राजूजी कांबळे, तसेच आयोजक तथा संयोजक उदय वार्ता न्यूज मीडियाचे मुख्य संपादक माननीय उदयसिंहजी राजपूत, संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले. Tiranga news maharashtra सांगलीचे मुख्य संपादक जनाब सलीमभाई अत्तार, कार्यकारी संपादक जनाब युनुसजी बागवान, पुणे नगरी जिल्हा प्रतिनिधी तथा अंक विक्रेते माननीय महेशजी वैद्य, कॅमेरामन माननीय राहुलजी कांबळे, जिल्हाध्यक्ष पुरोगामी संघटना माननीय अनुराजजी होळकर, सिनर्जी हॉस्पिटलचे आरोग्य शिबिर प्रकल्प संचालक माननीय सागरजी भोसले व वैद्यकीय टीम यांच्या सन्माननीय प्रमुख उपस्थितीमध्ये शालेय शैक्षणिक व सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. प्रथमतः मनपा शाळा क्रमांक 19चे मुख्याध्यापक रामजी कदम यांनी उपस्थितांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले आणि या स्तुत्य सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. त्यानंतर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ व डिजिटल मीडिया सांगली जिल्हा अध्यक्ष राहुलजी मोरे बोलताना म्हणाले की शून्यातून आकार घेतलेल्या या शाळेसाठी दिवाळीपर्यंत 2 कॉम्प्युटर दिले जाईल. तर कार्याध्यक्ष मान्य राजूजी कांबळे यांनी शालेय पिढी सक्षम करण्यासाठी लागेल ती मदत देण्याचे आश्वासित केले. त्यानंतर अध्यक्ष मार्गदर्शन करताना प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर सर यांनी बालवयातील वास्तवातील सद्यस्थितीची मांडणी बरोबर पिढीसमोरील येणाऱ्या आव्हानाची परखडपणे बाजू. त्यानंतर प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते शालेय लहान मुलांना गणवेश वाटप करण्यात आले. तदनंतर मुले व पालक यांची मोफत आरोग्य तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. शेवटी उदय वार्ता न्यूज मीडिया मुख्य संपादक माननीय उदयसिंह राजपूत व डॉक्टर श्रीकांतजी भोसले यांनी आभार मानून आरोग्य तपासणी शिबिर व मार्गदर्शन कार्यशाळेचे चहापानाने सांगता केले.
Tiranga news Maharashtra.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.